काझड मैदानातील गट क्रमांक 8 सुटला आणि गट 8 मध्ये होता कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि उर्मिलाताईंचा अर्जुन सुंदररित्या गाडी पळाली. गाडी कोणीच जुपली नाही मित्रांनो. दहशत आहे या जोडीची. तुम्ही बघू शकता, कारुंडा एक्सप्रेस चिक्क्या आणि अर्जुन सुंदरीत्या गाडी पळाली. एके हाती विजय मिळवलाय आणि या गाडीचा आज धबधबा होणार, कारण हा मैदान टॉपचा मैदान आहे. सर्व रथी महारथी या मैदानामध्ये आलेत आणि हा पैरा सुद्धा टॉपचा जुळून आलाय. तुमचं मत काय? ही जोडी आज गुलालाची मानकरी होणार का? नक्की कमेंट करून सांगा. मागच्या मैदानात तुम्ही बघितलं असेलच, चिक्क्याची गाडी फॉल झालेली, त्या कारणामुळे चिक्क्याची हार झाली. परंतु मागील मैदानात चिक्क्या 100% गुलालात राहिलाय. फक्त एक मैदानामध्ये गाडी फॉल झालेली, परंतु आज पुन्हा एकदा टॉपचा पायऱ्यांतून गाडी पळाली आणि माझ्या अंदाजानं ही जोडी 100% गुलालाची मानकरी होणार आज. तुमचं मत काय? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि अपराजित जोडी पळणार का?